शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्यातील सरपंच सरसावले. महाराष्ट्रातील शेतकरी बांधव सध्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर संकटामुळे मोठ्या अडचणीत सापडले. या पार्श्वभूमीवर राज्यातील सरपंच संघटना एका महत्त्वपूर्ण आणि स्तुत्य निर्णयानं पुढे आली आहे. राज्यातील सर्व सरपंचांनी आपले एका महिन्याचं मानधन मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करण्याचा ठराव एकमतानं संमत केला. या निर्णयाच्या अनुषंगानं सरपंच परिषदेचे शिवसेना उपाध्यक्ष अरुण दळवी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं, शेतकरी हा गावाचा व राज्याचा आधारस्तंभ आहे. त्यांच्या संकटकाळात पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. या जाणीवेतून सरपंच संघटनेनं हा निर्णय घेतला. या योगदानातून मुख्यमंत्री सहाय्यता निधीद्वारे गरजू शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळेल. नागरिकांचं म्हणणं आहे की सरपंचांचं मानधन फार मोठं नसलं तरी सर्वांनी एकत्रितपणे केलेला उपक्रम ऐक्याचा आणि संवेदनशील नेतृत्वाचं प्रतीक ठरतोय. या निर्णयामुळे इतरही घटकांनी आपली सामाजिक बांधिलकी जपून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी अपेक्षा राज्यभरातून व्यक्त होते.
नमस्कार, मी अरविंद दामोदर दळवी, महाराष्ट्र राज्य सरपंच संघटना उपाध्यक्ष तसा सरपंच दातुलगाव ग्रामपंचायत, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. माझ्या महाराष्ट्रातील सर्व सरपंच बंधूंना एक मला आव्हान करायचं आहे. ते आव्हान माझं आपण स्वीकारा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. सरपंच बंधूंना माझं असं आव्हान आहे की आज आपल्या राज्यामध्ये दुष्काळ, ओला दुष्काळाचा सावट पसरलेला आहे. गावागावामध्ये पाणी शिरलं, शेतामध्ये पाणी शिरलं, गुरंढोरं वाहून गेले, माणसं मृत्युमुखी पडले, शेतामध्ये कोणतेही पीक राहिलं नाही, खायला धान्य नाही, घराघरामध्ये पाणी घुसलेलं आहे. तरी आपल्या सरपंचांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एक ठराव घ्यायचा आहे. ओला दुष्काळ 100% कर्जमाफी आणि 100% भरीव मदत ही शासनाने द्यावी, हा असा ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीने घेऊन तात्काळ हा आपल्याला समोर पाठवायचा आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील सरपंचांनी हा ठराव तात्काळ घ्यावा अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. तसेच सरपंच बंधूंनी जसे एक आपला शेतकरी हा आपला एक बळीराजा हा आपला आहे. आपण एक शेतकऱ्याचे मुलं आहोत. आपण खेड्यावाड्यातून आपण आलेलो आहे, जन्म झालेला आपला, तरी आपल्या शेतकऱ्यासाठी आपण आपल्या शासन मानधन देते, तर आपलं एक महिन्याचं मानधन आपण शासन दरबारी द्यावे अशी माझी सर्व सरपंचांना विनंती आहे. हा माझा आदेश नाही आहे, विनंती आहे. प्रत्येकाने बी आपल्या एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणजे आपल्या भाकरीतला एक तुकडा सुद्धा आपण त्यांना जर दिला तर एक काहीतरी आपल्या शेतकऱ्यासाठी मोठं काम होईल. कारण एका थोड्या छोट्या कामानं मोठं एक आकडा तयार होतो. मंडळी हो, आपल्या 28,000 सरपंच आहेत.
आपण जर सगळ्यांना जर मानधन जर दिलं तर मी तर काय बेरीज केली नाही, तरी 1.5 ते 1.75 कोटी रक्कम ही शासन दरबारी आपली जमा होणार आहे आणि ही जमा झालेली रक्कम आपल्या शेतकऱ्याच्या कुठे ना कुठे उपयोगी पडणार आहे. तरी सर्व सरपंच बंधूंनी तात्काळ ठराव घेऊ, मानधन ही आपली मर्जी, तरी माझं आव्हान आहे, आपण द्यायला असं तर द्या ना द्या, हा आपला पैसे आहे, पण सगळ्यांनी द्यावं अशी माझी कळकळीची तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांकरता आपण कुठेतरी पुढे व्हावं आणि समोर जाऊन आपण आपल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.